आमचे सिनियर पीआय कोंडवा एसीपी पी आम्ही घटनास्थळी धाव घेतली काही इस्मानी फायरिंग केली आणि त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे रिक्षा ड्रायव्हर आहेत त्यांची स्वतःची रिक्षा आहे ते राहणारे येवलेवाडी मधलेले आहे एक मुंबई दारूबंदी अधिनियम पासष्ट प्रमाण एक गुन्हा दाखल झालेला आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट झाली प्रत्येक अपडेटसाठी आज दुपारी तीन पस्तीसच्या सुमारास आम्हाला पेट्रोल पंपावरून घटनेबाबत एक कॉल मिळाला लागलीच घटनास्थळी आमचे सिनियर पी आय कोंडवा ए सी पी आम्ही घटनास्थळी धाव घेतली या ठिकाणी गणेश काळे या इस्मावरती जवळून मोटारसायकलवरती आलेल्या काही इस्मानी फायरिंग केली आणि त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे कोणी केलं काय केलं काय त्याबाबत पोलिसांनी पेट्रोल पंप आणि परिसरातील सीसीटीव्ही हस्तगत करण्याचे काम चालू आहे घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे आम्ही लवकरच आरोपीपर्यंत पोहोचू कुठून कुठे येत होते आणि मयत मयत कुठे येत होते यामध्ये गणेश काळे हे रिक्षा ड्रायव्हर आहेत त्यांची स्वतःची रिक्षा ते आहे ते राहणारे येवलेवाडी येवलेवाडी येवलेवाडीमधले आहेत आणि याच भागामध्ये ते व्यवसाय करत असतात ते खडी मशीन दिशेनं जात असताना त्याच दिशेनं दोन मोटरसायकलवरती काही इसम आले होते आणि जवळून त्यांनी त्यांच्यावरती फायरिंग केली आहे सुगावा लागला का सर आरोपींचा आता याबाबत तपास चालू आहे त्याबाबत लवकरच आपल्याला माहिती देणार मारेकरींची दुचाकी राहिली का दोन मोटारसायकलवरती मारेकरी आले होते तर एक मोटरसायकल आपण जागेवरतीच आपल्याला जा मिळालेली आहे तर हा जो मयत इसम आहे गणेश काळे ह्याची काही पार्श्वभूमी आहे गुन्हेगारी गणेश गणेश काळे यांच्यावरती कोंडवा पोलीस स्टेशनला एक मुंबई दारूबंदी अधिनियम पासष्ट ई प्रमाण एक गुन्हा दाखल आहे सदस्य वगैरे काय आहे का याबाबत याबाबत आपला अधिक समजते नेमकं काय करायचं याबाबत आमची जवळपास दहा पथके आम्ही लागलीच रवाना केलेली आहेत याबाबत जी माहिती मिळते गणेश काळेचे भाऊ समीर काळे हे सध्या आपलं तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे नेमकी कि किती राऊंड फायर केले सर कोयत्याने तीन वार केल्याचे समजत राऊंड फायर झाले चार राऊंड फायर झालेले आहेत आणि डोक्यावरती कोयत्याचे वार दोन वार आहेत आणि किती लोक यामध्ये दोन मोटरसायकल वरती प्रत्येकी दोन प्रमाणे असे चार इसम आलेले होते सर मयकाचा चुलता चुल, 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 चुल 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 सुद्धा दत्तक आहे हा तिथं भारतीय विद्यापीठ प्रकरणात आहे याबाबत माहिती घेऊन आपल्याला कळून येते तर फॉरेन्सिकची टीम काम करते खरं तर ही सगळी घटना झाल्यामुळे कोंडवा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय गुन्हेगार कुठेतरी गुन्हे पोलिसांची वचत कमी झाली असं वाटतंय गुन्हेगारांवर आमचं सातत्याने गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये गुन्हेगारी टोळ्या असतील इतर स्वरूप प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपी असतील सातत्यानं आम्ही यांच्या मागे आहोत आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व मोडून काढू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका